साहेबांना निवेदन देण्यात आलेले आहे. निवेदनाचा विषय असा आहे की ग्राम सडक योजनेचा घोटाळा लवकरच आम्ही बाहेर काढणार आहोत आणि लवकरात लवकर कारवाई नाही न झाल्यास आम्ही जिल्हा अधिकारी जिल्हा झेडपीच्या ऑफिसच्या बाहेर घंटानाद आंदोलन असं करणार आहोत, असं आम्ही एक आंदोलन दिलं आहे, आंदोलन करणार आहे. दुसरं आंदोलन आमचं आहे की पाचगणीमध्ये कासोडे नावाच्या व्यक्तीने डान्स बार हा मोठ्या प्रमाणात पाचगणीच्या भारत गॅसच्या इथे चालू करण्यात आलेला आहे. भारत गॅस गोडाऊनच्या समोर लवकरात लवकर तो डान्स बार बंद जर केला नाही तर ऑल इंडिया पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांच्या मार्गदर्शनाखाली कलेक्टरच्या कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आम्ही कोणत्या पद्धतीचं आंदोलन करणार आहे तीव्र स्वरूपाचे हे सांगू शकणार नाही. वेगळ्या पद्धतीने आम्ही आंदोलन करू एवढंच मी सांगेन.
आज मौजे खिंगर येथील मौजे खिंगर येथील ग्राम सडक योजनेच्या घोटाळे संदर्भात जिल्हा अध्यक्ष आदित्य गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे आणि पत्रामध्ये नमूद केलेलं आहे, जर का हा घोटाळा ची चौकशी येत्या सहा दिवसात झाली नाही, संबंधित अधिकाऱ्याचं अधिकाऱ्यावरती खातेने चौकशीची कारवाई झाली नाही तर पूर्ण ताकदीनं प्रचंड मोठ्या प्रमाणात एक जन आंदोलन उभारलं जाईल. ग्राम सडक प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून होणारा सर्व घोटाळा या जिल्हाधिकारी कार्यालयातला आणि जिल्हा परिषदेतला बाहेर काढला जाईल, एवढी या ठिकाणी आम्ही सर्वांच्या साक्षीनं ग्वाही देतो. दुसरा मुद्दा आहे, पाचगणी येथे भारत गॅस ट्रेडिंग कंपनी जे गोडाऊन आहे त्याच्या समोरील बाजूस कासुर्डे नावाच्या इसमानं परमिट रूमच्या नावाखाली एक डान्सबार चालू केलेला आहे. त्या डान्सबारची सुरुवात रात्री अकराच्या नंतर होती. त्याच्या परमिट रूमची सर्व चौकशी होऊन त्याच्यावरती कारवाई झाली नाही, त्या परमिट रूमवरती कारवाई झाली नाही, बायका नाचवणाऱ्या वेल्डर असलेल्या त्या कासुर्डेवरती कारवाई झाली नाही, तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर करून डान्स काय असतो याचं जिवंत उदाहरण जनतेला दाखवल्याशिवाय ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून आम्ही सर्व प- कार्यकर्ते पदाधिकारी गप्पा बसणार नाही, एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.